डिसेंबर 2024 पासून चर्चेमध्ये असणारे आमदार म्हणजे बीड जिल्ह्यातील सुरेश धस यांनी मस्साजोगचे सरपंच यांची निर्घृणपणे केलेली हत्या यावेळेस घेतलेली त्यांनी आक्रमक भूमिका. यावेळी त्यांनी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेईपर्यंत ते त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना तुरुंगात पाठवेपर्यंत केलेली आक्रमक भूमिका. मात्र यावेळी देखील ते चर्चेमध्ये आलेले आहेत. याचं कारण वेगळं आहे. यावेळेस ते त्यांच्या मुलाच्या केलेल्या पराक्रमामुळे चर्चेमध्ये आलेले आहेत. त्यांच्या मुलाच्या फोर व्हीलर गाडी याने धडक लागून एका दुचाकी स्वाराचा जागीच झाला मृत्यू. नेमकं प्रकरण काय आहे? लोकांच्या म्हणण्यानुसार हे प्रकरण दाबण्याचा कोणी प्रयत्न केला? ड्रायव्हिंग सीटवर नेमकं कोण होतं? सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी विशाल घोळवे, Theth Vishay आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. पाहूयात सविस्तर. 7 जुलै रोजी सुरेश धस यांचा मुलगा Sagar dhas आणि त्याचा मित्र आष्टीवरून पुण्याकडे निघतात. ते सुमारे 10च्या दरम्यान बीड जिल्हा हद्द सोडतात आणि अहिल्यानगरमध्ये दाखल होतात. पुढे ते पारनेर तालुक्यामध्ये येतात. ते अहिल्यानगरवरून पुण्याकडे फास्ट चाललेले असतात. त्यावेळी जातेगाव फाट्याच्या दरम्यान सुनील शेळके, वय वर्ष 34 वर्षे, हा पुणे नगर हायवे क्रॉस करत असतो. त्यावेळेस उजव्या बाजूने Sagar dhas यांची गाडी येते आणि त्याला जोरात धडक देते. त्यावेळी त्यांना खूप जोराची धडक बसते आणि ते पूर्ण रक्ताने भरून जातात. लोकांच्या म्हणण्यानुसार गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर Sagar dhas हे बसले होते, म्हणजेच गाडीची ड्रायव्हिंग Sagar dhas हे करत होते. तेथे जवळ जोशी वडापाव सेंटर हे होते. त्या ठिकाणी नितीन शेळके यांचा चुलत भाऊ स्वप्नील शेळके हा उभा होता. त्याला ही बातमी कळताच तो तातडीने घटनास्थळी दाखल होतो आणि तो पाहतो की नितीन शेळके याची अवस्था खूप बेकार झालेली असते. तो पूर्ण रक्ताने भरलेला असतो. त्याला टू व्हीलरवर दवाखान्यात नेणे शक्य नव्हते, म्हणून तो त्याच्या भावाला फोन करून फोर व्हीलर गाडी बोलवतो आणि पुढे त्याला ते दवाखान्यात नेतात. दवाखान्यात नेताच त्यांना डॉक्टर चेक करतात. डॉक्टर नितीन शेळके यांची तपासणी करतात आणि त्यांना मृत्यू घोषित करतात. पुढे स्वप्नील शेळके हे सर्व प्रकरणाची माहिती सुपा पोलीस स्टेशनला कळवतात. सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस तात्काळ Sagar dhas यांची गाडी जप्त करतात. पुढे Sagar dhas व त्याचा मित्र या दोघांची वैद्यकीय तपासणी देखील केली जाते. त्यांच्या रक्ताचे नमुने पुढे नाशिकला पाठवले जातात. मात्र मंगळवार दुपारीपर्यंत देखील Sagar dhas याच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता. कुठल्याही TV चॅनलवर मंगळवार दुपारपर्यंत देखील बातमी आली नव्हती. या सर्व घटनेवर लोकांच्या म्हणण्यानुसार हा सर्व प्रकार दाबण्यात आला होता. मात्र आता सुपा पोलीस स्टेशनमध्ये Sagar dhas याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक नक्की करा आणि शेअर देखील नक्की करा. भेटूया अशाच नवीन बातम्यांमध्ये.